Tushar Hatkar, Dharti agro chemicals private Nagpur या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण इथं बघू शकता धरती ॲग्रो केमिकलची zakas 7 या भेंडीच्या प्लॉटवरती आहोत आपण. या झकास भेंडीचं खास वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता फळांचं याचं जे दोन पेरामधलं जे अंतर आहे, हे दोन पेरातलं अंतर अत्यंत कमी आहे. फळाची जी क्वालिटी आहे, फळाची क्वालिटी जी आहे ती डार्क हिरव्या रंगाचं फळ आहे आणि तोडायला एकदम सोपी आहे. याचं एकरी जे उत्पन्न आहे, एकरी उत्पन्न सांगायचं तर याचं एक 8 ते 10 टनापर्यंत एकरी उत्पन्न येतं. आणि हे एकरी 1 एकर भेंडी लागवडीसाठी साधारण 2.5 ते 3 किलो बियाण्याची लागवड करायची आहे. आणि याचा जो पहिला तोडा आहे, पहिला तोडा साधारण एक 45 ते 48 दिवसामध्ये येतो. एकरी खर्च 1 एकर भेंडीसाठी एकरी साधारण आहे तर एक 60 ते 65 हजारापर्यंत एकरी खर्च येतो, तोडणी सकट, ट्रान्सपोर्टेशन सकट. आणि जर 10 ते 12 टन तुमची भेंडी झाली तर साधारण सर्वसाधारण याला तुम्हाला एक 25 ते 30 रुपये जरी भाव मिळाले तरी साधारण 2.5 ते 3 लाखापर्यंत भेंडी येते आणि 60 ते 65 हजार रुपये खर्च येतो. खर्च वजा जाता साधारण तुम्हाला 1.75-2 लाख रुपये फायदा होऊ शकतो.
किती दिवसामध्ये?
साधारण हा पहिला तोडा समजा 45 दिवसाला आला तर तिथून साधारण पुढचे जे 90 दिवस आहेत म्हणजे 3 महिने, 3 महिन्यामध्ये तुम्ही एवढा नफा कमवू शकता.
उन्हाळ्यामध्ये काय परिणाम होतो?
उन्हाळ्यामध्ये काही हे नाही, कारण याचं जे प्लांट स्ट्रक्चर तुम्ही बघितलं तर याचे जे पानं आहेत ते चिरू पानं आहेत, म्हणजे सुपर ओकरा लीफ म्हणतो आम्ही याला टेक्निकल भाषेमध्ये. तर याचे पानं बघू शकता तुम्ही, पानं एकदम असे बारीक पानं असल्यामुळे याला सुरुवातीला मावा तुडतुडे पांढरी माशी बसायला आणि जो बसायला जागा मिळत नाही, त्याच्यामुळे सकिंग टॉलरन्सही चांगली आहे. आणि हा येलो मोझॅक व्हायरस जो आहे YVMV या डिसीजसाठी चांगली रेजिस्टन्स आहे. उन्हाळ्यामध्ये काय असतं की सूर्यप्रकाश जोरात असतो, त्याच्यामुळे काय होतं की सूर्यप्रकाश फळांवरती डायरेक्ट येतो आणि पानं याचे बारीक पानं असल्यामुळे याला फळाला कलर क्वालिटी आणि फुलाचं फळात आणि फळाचं म्हणजे फळ जेव्हा पोसणीला असतं तेव्हा याची फ्रूट डेव्हलपमेंट फास्ट होते.
शेतकऱ्यांसाठी चांगलं वाहन आहे.
शेतकऱ्यांसाठी एकदम छान वाण आहे.